नमस्कार मंडळी, मी madhuri पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून कर स्वागत करते. आणि आपला ब्लॉग आहे सव्वीस जानेवारीचा. तर बघा, मी एकदम पटकन उठली आणि नेहमी तर मी पाचलाच उठते, पण उठल्याबरोबर आज कामाला लागले, कारण रुद्रांशच्या पप्पांनासुद्धा साडेसातला जायचं होतं आणि रुद्रांशला आठला जायचं होतं आणि रुद्रांशच्या सोबतच मला पण जायचं होतं. म्हणून मी म्हटलं पटकन घरातलं कामं, कपडे लत्ते धुणं वगैरे सगळं करून घेऊया. आल्यानंतर कंटाळा येतो, मग लवकर झालं पाहिजे याच्यासाठी मी पटकन उठल्या उठल्या कामाला लागले. तर आता अंधारच आहे आणि माझं सडा पण टाकून झालेला आहे. बघा, अंगणामध्ये सडा पण टाकून झालेला आहे झाडझूड करून. आणि ताईनी चुलीमध्ये इस्तो पण पेटवला आहे, कारण त्यांची पण मुलं शाळेत जातात आणि घरातली मंडळी सगळी झोपली आहे मस्त ढाराढूर, आणि आपण मात्र कामाला लागलो आहे. सव्वीस जानेवारीला खऱ्या अर्थाने आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, राज्यघटना अंमलात आली आणि सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या देशातील नागरिकांनी, बऱ्याच नागरिकांनी बलिदान दिले, तेव्हा कुठे आपल्याला हा दिवस बघायला मिळाला. आणि हॉस्टेलवरच्या तर बऱ्याच आठवणी आहेत सव्वीस जानेवारीच्या, पंधरा ऑगस्टच्या, कारण सणा हॉस्टेलवरचं जीवन ना सणासारखंच राहत होतं पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी म्हणजे. थंडी पण खूप सुरू आहे आणि दात वगैरे घासले मी, ब्रश केलं, त्याच्यानंतर भात ठेवला एका साईडला, एका साईडला मेथीदाणे रात्री भिजवले होते ते उकडायला ठेवले. नंतर मी अंगणामध्ये सडा वगैरे टाकायला गेली आणि पाणी नव्हतं तर मग पाणी चालू केलं. त्याच्यानंतर मेथीदाण्याचा पाणी मी गाळून ठेवला आणि प-, परत दालचिनीचा तुकडा घातला, अंगठ्या एवढा एक इंचाच्या बरोबर दालचिनीचा तुकडा घातला आणि तो पाणी उकडायला ठेवला. तर आता मी दोन प्रकारचे ड्रिंक पिते सकाळी उपाशीपोटी, एक तर मेथीदाण्याचं पाणी आणि दालचिनीचं, कारण ते आपल्या आरोग्यासाठी हेल्दी आहे आणि जर वजन कमी करायचं असेल किंवा बेली फॅट कमी करायचं असेल तर ते महत्त्वाची भूमिका बजावते. व्यायामासोबत सोबतच असं आपल्या घरगुती पद्धतीने सुद्धा थोडंफार आपल्याला वजन कमी करण्यासाठी किंवा बेली फॅट कमी करण्यासाठी मदत होते, तर ते मी आता स्टार्ट केलेलं आहे. तर सकाळचं वातावरण बघा आणि आता तांबडं फुटायला लागलं, सकाळची चाहूल लागायला लागली, म्हणजे उजड व्हायला लागलं. तर बघा असं असते सकाळचं वातावरण. सकाळचं वातावरणाचं जे काही दृश्य आहे ते टिपताच येत नाही, कारण आजूबाजूला सगळ्या बिल्डिंगी आहेत. त्यामुळे आमच्यासमोर तिकडे हॉटेल आहे, तर हॉटेल पण चालू झालं. आज बरेच असे हॉटेल बिटेल चालू झालेले आहेत बघा सकाळी. आणि सकाळी मस्त शांत वातावरणामध्ये देशभक्तीपर गीतं लागलेले आहेत, ते सगळे आवाज येतात आम्हाला आणि सकाळचं वातावरण एकदम मस्त शांत असतो.
नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इथे तर काही सकाळचं सूर्यदर्शन घेताच येत नाही. जरा वर गेला ना तेव्हाच दिसतं सूर्य, नाही तर काही नाही दिसत. पण तांबडं तांबडं फुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला घरातली कामं करून सगळं झालं, फिरून विरून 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 मन मनी धगाडा होता, एवढ्या काड्या होता चुलीमध्ये, अर्धा हिस्सा तर बाहेर जाते.
हे ना एकदम झुरे पाटे आहेत तर पटकन पेटतात नाही? हो ना, भपकन पेटतात. आता चांगली लागते का तब्येत? अ
सकाळच्या शांत वातावरणामध्ये कोंबड्यांचा आरवण्याचा आवाज येतो सकाळ सकाळ. आणि फिरणारे लोक पण आता फिरायला चालले सकाळी. आणि मुलांपेक्षा तर मुलांच्या आयांनाच जास्त काळजी असते. लवकर उठून मुलांची तयारी करून द्यायचं, त्यांना पाठवायचं. तर ताई उठली आहे, तिने झाड लावलेलं आहे चुलीमध्ये आणि त्यांची मुलगी पण उठलेली आहे. आणि आमच्या इथे सगळेच झोपलेले आहेत, कोणीच नाही उठले. आता बघा भात पण झालेलाच आहे, भाजी करायची, चपात्या करायची, कारण रुद्रांशला टिफिन पण घेऊन जायचं आहे. लहान मुलं कसं राहू नाही शकत, मग टिफिन पण सोबत पाठवायचं आहे. आणि मेन म्हणजे मी पण त्याच्यासोबत जायचं आहे, म्हणून मग माझी स्वयंपाकाची वगैरे घाई चालली. भात, भाजी, चपाती, मुलांचा टिफिन आणि चहा वगैरे केला. आणि नेमका मी चहा प्यायला विसरली, घाई गडबड झाली होती. रात्रीचे भांडे घासाय घासले होते ते पण लावून घेतलं, कपडे पण धुवून घेतले, फरशी वगैरे सगळं पुसून घेतलं. म्हणजे साडेसात वाजेपर्यंत सगळं आटपून घेतलं, कारण रुद्रांशच्या पप्पांनासुद्धा ऑफिसला जायचं होतं आणि त्यांनी जाता जाता आम्हाला सोडणार होते. इथून दोन एक किलोमीटर असेल त्यांची शाळा, मग मला पण सोडणार होते मुलांना घेऊन. तर त्यांच्या घाईने मी गेली, म्हणजे तिथे शाळेत गेली तर कोणीच यायला होते, मी आणि रुद्रांश आम्हीच गेलो होतो. नंतर एक एक करून सगळे यायला लागले. आणि शाळेत बघा छान अशी सुंदर रांगोळी टाकलेली आहे टीचर लोकांनी. आणि इकडे गेल्यानंतर सूर्याचे तर छान असे दर्शन झाले. आम्ही गेलो तेव्हा कोणीच यायला होते, आम्हीच सगळ्यात आधी गेलो. आणि टीचर लोक पण काही काही यायलाच होते आणि जे आले होते ते तयारी करत होते. तर जाऊ द्या, नेहमी नेहमी कुठे जायला मिळते. आता माझ्याकडे पांढरी व्हाईट कलरची कुर्ती नव्हती, मग काय ग्रीन कलरची कुर्ती घातली, व्हाईट कलरची लॅगिन आणि व्हाईट कलरची ओढणी. आणि अशा अवतारामध्ये मी गेली रुद्रांशच्या शाळेमध्ये. आणि मागच्या वर्षीपासून मी रुद्रांशच्या शाळेतच जाते. आता झेंडा वंदन वंदनला पंधरा ऑगस्ट असो किंवा सव्वीस जानेवारी असो, मुलाच्या सोबतच जाते. असं पण छोट्या मुलां म्हणजे पॅरेंट लोकांना इन्व्हाइट इन्व्हिटेशन असते, इन्व्हाइट करतात. तर मी आता तसंच करते, त्यांच्यासोबत जाते. आणि नंतर मुलंसुद्धा मदत करायला लागले टीचर लोकांना. आणि इथे छोट्या मुलांचे कार्यक्रम पण होते आणि जे ज्या मुलांच्या शाळेमध्ये कार्यक्रम होते ते मग दुसऱ्या ठिकाणी पार्टिसिपेट करणार नव्हते. म्हणजे इथे तहसील ऑफिसमध्ये सुद्धा कार्यक्रम असतात, सगळ्या शाळांचे गोळा होतात मुलं आणि सांस्कृतिक कार्य कार्यक्रम तिकडे होतात, तर तिथे होणार होते. तर रुद्रांश पण आहे इथे बघा, चिल्लर पिल्लर मस्त असे डान्स करतात. जेव्हा आम्ही शिकत होतो, मी तर तालुक्याच्याच ठिकाणी शिकले, तर तिथे मोठीच सिटी होती ती तालुका म्हटल्यावर. तर प्रभात फेरी करून सगळ्या गावभर फिरून नंतर जिथे सांस्कृतिक कार्यक्रम होत होते त्या ठिकाणी जायचं राहत होतं. तर तिकडे प्रभात फेरी करता करता आम्हाला अकरा साडे अकरा बारा वाजत होते. त्या पण आपल्यासाठी छान अशा आठवणी आहेत विद्यार्थी दशेतल्या, नाही का. तर रुद्रांश वगैरेचं झेंडावंदन वरती झालं होतं, म्हणजे स्लॅबवर झालं होतं. झेंडावंदन झालं आणि मग मुलांना खाली आणलं. तर मुलांचे दोन तीन इथे सांस्कृतिक कार्यक्रम झाले. नंतर गेलो आम्ही तहसील ऑफिसमध्ये. तर त्यांच्याच व्हॅननी काही काही लोकांना सोडून दिलं, पण रुद्रांशचे पप्पा आम्हाला घ्यायला आले होते, तर मग आम्ही त्यांच्यासोबतच गेलो. आणि बाकी ज्यांना सोडायचं सोडायला नव्हते किंवा ऑप्शन नव्हता त्यावेळेस ते मुलांसोबतच मग व्हॅननी गेले होते. आम्ही पण जाणारच होतो, पण इतक्यात मग हे आले तर यांच्यासोबतच गेलो. आणि यांच्या ऑफिसमध्ये तर मस्त साडेसातला झेंडावंदन झाला एकदम लवकर सकाळी. आणि नाश्ता पाणी असते यांच्या ऑफिसमध्ये छान. रुद्रांशचा डबा घेऊन गेलो होतो, तर रुद्रांशला पण मी भरवली, निधीला पण तिथेच भरवली. म्हणजे मुलांसाठी टिफिन टाईम करवला होता टीचरनी, मुलांनी खाल्लं ज्यांना खायचं होतं त्यांना त्यांनी. नंतर यांचे सांस्कृतिक कार्यक्रम झाले. सांस्कृतिक कार्यक्रम बघितलो आम्ही, म्हणजे तिथे संपले, दोन चारच होते तर संपले. त्याच्यानंतर तहसीलला गेलो. तर मी तर आम्ही आम्ही नाही गेलो, आम्हाला पण जायचं होतं, पण नंतर आमचा वेगळाच प्लॅन झाला कुठे फिरायला जायचं. तर मग आम्ही फिरायला जा गेलो. तर तो ब्लॉग मी दुसरा वेगळा बनवणार आहे. तर असा होता आमचा सव्वीस जानेवारीचा दिवस. चला, सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टसाठी भरपूर आपल्या बांधवांनी बलिदान दिलं.